राम राम शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 7 फेब्रुवारी 2026 रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की दररोज बाजारभाव अपडेट जाणून घेण्यासाठी आपणास मदत होईल. चला तर शेतकरी मित्रांनो, आपण सध्या बाजारभाव जाणून घेऊया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज येथे अवकालील 171 क्विंटल जास्तीत दर आहे 1700 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, पुढे आहे कोल्हापूर बाजार समिती अवकालील 8228 क्विंटल जास्तीत दर 1800 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा आणि सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. बघा, तसं पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे अवकालेले 11,155 क्विंटल जास्तीत दर 1900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे लोकल चिंचवड कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती सोलापूर बाजार समिती जास्तीत दर आहे 2200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल जात आहे लोकल लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती संगमनेर येथे अवकालेले 10,249 क्विंटल जास्तीत दर 1590 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 750 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती चांदवड बाजार समिती जास्तीत दर 1335 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1060 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती आहे पारनेर अहिल्यानगर येथे जास्तीत दर आहे 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे अवकालेले 15,800 क्विंटल जास्तीत दर 1500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा, तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे अवकालेले 22,000 क्विंटल जास्तीत दर आहे 1914 1314 1399 रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा, पोळ कांदा.